घाटंजी तालुक्यातील पारवा रोडवर रसिकाश्रम संस्थेजवळ दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी एक भीषण अपघात झाला. भरधाव अशोक लेलँड ट्रक आणि मिनी ट्रॅव्हल व्हॅन यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या मिनी व्हॅनमध्ये अंदाजे पंधरा ते सोळा शिक्षक प्रवास करत होते. हे सर्व शिक्षक यवतमाळ घाटंजी परिसरातील असून अर्ली, भीमकुंड, रामनगर, सावरगाव व पारवा येथील शाळांमध्ये अध्यापनासाठी गेले होते. नेहमीप्रमाणे आपली ड्युटी संपवून घरी परत येत असताना हा अपघात झाला. अपघातात दोन ते तीन शिक्षक गंभीर जखमी झाले, तर इतर काही जण किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस व रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली व सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय घाटंजी येथे दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींवर पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. ही माहिती घाटंजी येथून जावेद पठाण यांनी दिली.